छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिसा या राज्यांनी अशा संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी जनसुरक्षा अधिनियम केले आहेत आणि 48 नक्षल आघाडी संघटनांवर बंदी घातलेली आहे. महाराष्ट्र राज्यात त्यासारखा कायदा नसल्यामुळे अशा संघटना राज्यात सक्रिय आहेत. म्हणून इतर नक्षलग्रस्त राज्यांनी केलेल्या जनसुरक्षा अधिनियमाच्या धर्तीवर अशा संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी विशेष कायदा करणे शासनाला आवश्यक वाटते. वरील उद्दिष्ट साध्य करणे हा या विधेयकाचा हेतू आहे.
एकतर शहरी माओवाद हा समजून घेतला की मग कायद्याची निकडसुद्धा लक्षात येते. आणि आज Vivek Vichar Manch आहे, समता परिषद आहे, अधिवक्ता परिषद आहे, अधिष्ठान प्रतिष्ठान आहे आणि देवदेश प्रतिष्ठान आहे, यांनी सगळ्यांनी मिळून एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे असं मला वाटतं. कारण ह्या निमित्ताने कमीत कमी जी माणसं काम करतात त्या समाजामध्ये जाऊन त्यांच्याशी संवाद साधण्याची एक संधी मिळाली. आणि अर्बन माओइझम काय आहे, त्यांचं अर्बन नेटवर्क कसं फैलतं, तसं ते काम कसं करताय, त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे, आणि ह्या सगळ्यांचं एक अंडरस्टँडिंग आल्यानंतर मुळात आजच्या अस्तित्वात असलेल्या कायद्यांमध्ये यांच्याविरुद्ध कारवाई करण्यामध्ये काही अडचणी येतात. त्या अडचणी दूर करण्यासाठी नवीन कायदा आहे आणि हा काही महाराष्ट्रात पहिल्यांदा होतो आहे अशातला भाग नाही आहे. यापूर्वी 4 राज्यांमध्ये हा कायदा आहे, अस्तित्वात आहे आणि त्यात अजून मॉडिफिकेशन्स केलेले आहे. आणि आपल्याकडच्या कायद्याबद्दल जे अनेक प्रकारचं संभ्रम पसरवण्याचं कामसुद्धा होत आहे. आता तो संभ्रम जर कायद्याच्या मसुद्याचं नीट वाचन केलं तर बऱ्याच अंशी दूर होईल आहे. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की जर एखाद्या कायद्याच्या मसुद्यामधल्या काही तरतुदी आपल्याला पटल्या नाहीत तर त्या तरतुदी पटल्या नाहीत हे सांगणं हा एक भाग झाला, किंवा त्या तरतुदी कशा असाव्यात ही सूचना करणं हे रचनात्मक कार्य झालं. मुळात कायदाच नको असा विरोध असण्याचं कारण नाही, कारण कायद्यामधल्या तरतुदी कमी अधिक असू शकतात ना, त्याला सुधारता येऊ शकतं. जे लोक आज या कायद्यांवर टीका करतात आहेत त्या लोकांनी UAPAवरही टीका केली, म्हणजे त्यांना कायदेच नको आहेत का या शक्तींविरुद्ध, असा प्रश्न निर्माण होतो. जनतेने एकतर सरळ सरळ आहे की आपल्या संविधानाच्या प्रिअँबलमध्ये जे म्हटलेलं आहे राष्ट्रीय एकता आणि एकात्मता ही जोपासली पाहिजे. कोणी कितीही दुही माजवण्याचा प्रयत्न केला, एकमेकांविरुद्ध एक दुसऱ्यांना उभं करण्याचा प्रयत्न केला तरी पण त्या सगळ्या प्लान्सला बळी पडू नये. ते बळी न पडता जर आपण एकोप्याने नांदलो, देशाच्या एकतेच्या आणि एकात्मतेच्या विषयी कोणती तडजोड केली नाही तर तेवढं मला वाटतंय समाजाला आणि भारताला मजबूत बनवण्यासाठी पुरेसं राहील.
हा.